लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्यात विविध ठिकाणी पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात येत आहे व कठोर तपासणी केली जात आहे. यातच मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे कारवाई करीत प्रतिबंधित अफूची तस्करी करणाऱ्या वाहनावर शिरपूर तालुका पोलिसांनी कारवाई केली. दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मध्य प्रदेश राज्यातील सेंधव्याकडून शिरपूरकडे ट्रक क्रमांक RJ 09 GC 4569 यात अफूचे सुकलेले बोंडे डोडाची बेकायदेशीर वाहतूक होत आहे. या माहितीच्या आधारे एक पथक तयार करून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वर पळासनेर गावाजवळ नाकाबंदी करून सदर वाहनाची चौकशी केली असता त्यामध्ये अफूचे सुकलेले बोंडे आढळून आले. एकूण 25,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चालक सलमुद्दीन निजामुद्दीन, किन्नर अशोक जगदीश चव्हाण, मध्य प्रदेश यांच्या विरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशमधनं इलिगली पॉपी स्ट्रॉ, म्हणजे त्याला लोकल लँग्वेज डोडा म्हणतात, ते अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी लावली असता पळसनेर चेकनाक्याच्या इथे एकूण 52 किलो पॉपी स्ट्रॉ आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, सलामुद्दीन निजामुद्दीन राहणार मंदसौर मध्य प्रदेश आणि अशोक चव्हाण राहणार रतलाम मध्य प्रदेश. या दोघांना आता आपण अटक केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना याच्यापुढे कारवाई करणार आहोत.